सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील रणखांब येथील बजरंग दलाचे प्रमुख किरण गुळवे यांचा अभिष्टचिंतन सोहळा आमदार अमोल खताळ आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीमध्ये पार पडला. किरण गुळवे यांनी बजरंग दलाच्या माध्यमातून रणखांब आणि परिसरातील युवकांची चांगली फळी निर्माण केली आहे. ते या परिसरामध्ये गोरक्षक म्हणून सर्व परिचित आहेत. त्यांनी आतापर्यंत अनेक गोमातांना जीवदान दिलंय. तसेच अनेक वासरांची सुटका करून सायखिंडी येथील जीवदया पांजरापोळ गोशाळेत नेऊन सोडली आहेत. ते या कार्याबरोबरच गावातील सामाजिक राजकीय कार्यात देखील सहभागी होत असतात. किरण गुळवे यांचा वाढदिवस संगमनेर तालुक्याचे युवा आमदार अमोल खताळ, युवा नेते राजन शिंदे, पठार भागातील युवा नेते गुलाब भोसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये केक कापून फटाक्यांची आतिषबाजी करत साजरा झाला.
पठार भागातील आपल्या रणखांब येथील रहिवासी आणि आपले सर्वांचे जिवलग मित्र किरण भाऊंचा वाढदिवस. खरं तर किरण भाऊचा वाढदिवस आपल्या सर्व मित्र परिवारातर्फे दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होत असतो आणि वाढदिवस करण्याचे कारण पण तेवढे चांगले असते की त्यांचं जे धर्माविषयी काम आहे, त्याच्यानंतर सामाजिक काम आहे आणि गावातील आणि आजूबाजूच्या परिसरातील जे काही छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये मदतीचा हात असेल त्यांचा आणि त्यांच्या मित्र परिवारातर्फे सर्व रणखांब वासियांसाठी जे आपले सर्व जीवाचे मित्र आहेत त्यांच्यासाठी कायम मदतीचा हात हा सर्वांना असतो. आणि वाढदिवस करण्याचं कारण हेच औचित्य साधून आज आपण या ठिकाणी संगमनेर बस स्टँड कट्टा येथे आमचा राजन शिंदे युवा मंचचा या ठिकाणी प्रत्येक वाढदिवसाचा स्पॉट आहे, त्यांना मी आवर्जून बोलून या ठिकाणी वाढदिवसासाठी शुभेच्छा देण्यासाठी आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या उपस्थित तसं सर्व आपल्या रणखांब वासियांच्या आणि सर्व मित्रपरिवाराच्या उपस्थित त्यांचा आज एक कौतुक म्हणून वाढदिवस साजरा. कारण वेगळं काही नाही, पण त्यांचा एक सामाजिक कामाची आणि बाकीच्या सर्व गोष्टींची मित्रपरिवार जपण्याची आवड आणि सर्व गोष्टी लक्षात घेऊन आम्ही या ठिकाणी त्यांचा वाढदिवस आजच्या आपल्या 13 या ठिकाणी जानेवारीच्या या शुभ मुहूर्तावरच म्हणा आपण वाढदिवस साजरा केला. आणि किरण भाऊंना मी आपल्या सर्व राजन शिंदे युवा मंचच्या माध्यमातून सर्व जिवलग मित्रमंडळीच्या जीवभावाच्या या ठिकाणी मित्रांच्या मार्फत शुभेच्छा देईन.
यावेळी कर्जुले पठारचे माजी सरपंच रवींद्र भोर, भाजपाचे नेते बाबासाहेब गुळवे, राहुल शेजवळ, राहुल वाजगे, मयूर गुळवे, सुयोग गुंजाळ, राहुल मनसुख, शरद गुळवे, गीताराम गुळवे, बाळासाहेब कढणे, विजय जाधव, रवी वाजगे, सचिन गुळवे यांच्यासह रणखांब परिसरातील तरुण मित्रमंडळ मोठ्या संख्येनं हजर होतं. Ramzan Shaikh, C news Marathi, Sakur.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.